श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जिथे नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसतं, त्यांच्यामध्ये नेहमी भांडणं होत असतात, वादविवाद होत असतात, कटकटी होत असतात, घरामध्ये नेहमी अशांतता पसरलेली असते, म्हणजे सुखाचे क्षण जे असतात ते त्यांना भोगायला भेटत नसतात. तर बघा, असे बऱ्याच दादा आहेत, ताई आहेत की ज्यांच्या घरामध्ये या गोष्टी, हे भांडणं असतात, हे वादविवाद असते, तर ते फक्त एका गोष्टीसाठी होत असतात, ते म्हणजे जे घरातील पुरुष आहेत तर वाईट संगतीला, वाईट मार्गाला लागलेले असतात. त्यांना म्हणजे काही व्यसन त्यांना लागलेलं असतं, जसं मद्यपान करणं असू द्या, परत काही तंबाखू खाणं, सिगारेट ओढणं, असे सुद्धा व्यसन लागत असतं काहींना. तर काहींना बघा म्हणजे पत्ते खेळण्याचा सुद्धा त्यांना नाद लागत असतो, त्यांना व्यसन लागत असतं. तर खरंच या सगळ्या गोष्टी करताना बघा, एकतर पुरुष जेव्हा त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो त्यावेळेस मजा मस्ती म्हणून काही काही जे पुरुष आहेत तर त्या अशा गोष्टी करत असतात. आणि काही पुरुष म्हणजे अगदी त्यांच्याकडेच काहीच पैसे नाही आणि त्यांना खूप टेन्शन आहे, अशा वेळी ते अशा गोष्टी करत असतात. पण खरंच जेव्हा आपल्याकडे पैसा असतो किंवा जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो त्यावेळेस आपण या ज्या गोष्टी करतो ते तर त्या खरंच योग्य आहेत का? तर माझी कळकळून जे दादा आहेत, जे अशा वाईट संगतीला लागलेले आहेत, वाईट मार्गाला लागलेले आहेत, त्यांना कळकळून विनंती आहे, थोडा तुम्ही विचार करा, तुमच्या कुटुंबाचा विचार करा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींचा विचार करा, तुमच्या मुलांचा विचार करा, तुमच्या बायकोचा विचार करा, तुमच्या आईवडिलांचा विचार करा. तर त्यांच्यावर किती म्हणजे त्यांना किती वाईट वाटत असेल की तुम्ही अशा वाईट मार्गावर जात असतात. त्यामुळे साहजिकच ज्या घरातील ताई स्त्रिया आहेत, तर ताई आहेत, तर ते आपल्या नवऱ्यांना सांगण्याचं काम करत असतात की हे ना, हे करू, व्यसन करू नका, ते व्यसन करू नका. कारण त्यांना फक्त एवढंच हवं असतं की आपला संसार सुखाचा व्हावा, हाच हेतू त्यांच्या मागे, त्यांच्या ह्या गोष्टी सांगण्यामागे असतो. पण प्रत्येकांचं स्वप्न असतं बघा, म्हणजे तुम्ही कितीही मोठ्या बंगल्यात राहावा किंवा झोपडीत राहावा, पण तुमचा जो संसार आहे, देवानी जे काही आपल्याला दिलेलं आहे त्यामध्येच आपण समाधान मानून आपण आपला संसार सुखाचा करावा, अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. तर ज्यांना असे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचे म्हणजे वाईट मार्गाला लागलेले आहेत, त्यांच्या घरातील व्यक्ती पुरुष, तर त्यांनी कोणत्या स्वामींची सेवा करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही स्वामींची सेवा आपण कोणी कोणी करू शकतो आणि कशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे, कोणती सेवा करायची आहे याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मला एका ताईंचं कमेंट आलेलं की त्यांचे जे मिस्टर आहेत तर ते थोड्या वाईट संगतीला लागलेले आहेत, त्यांना म्हणजे एका वाईट गोष्टीचा नाद लागलेला आहे, तर म्हणजे पत्ते खेळण्याचा त्यांना नाद लागलेला आहे. तर बघा अशा, आणि त्यांनी मला असंही सांगितलं की त्यांनी 11 गुरुवारचं व्रत केलं, त्याचबरोबर स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचं सुद्धा पाणी त्यांनी देऊन बघितलं, पण त्यावर काहीही म्हणजे त्यांना हवा तसा रिझल्ट त्यांना भेटलेला नाही. त्या ताईंना मला असं सांगायचं आहे, ताई तुम्ही खचू नका आणि तुम्ही स्वामींची सेवा तर अजिबात सोडू नका. तुम्ही आता ना जी तुमची स्वामींची सेवा तुम्ही नित्यसेवा करत असाल, मला माहिती नाही तुम्ही कोणत्या सेवा करता स्वामींच्या आता, पण तुमच्या नित्यसेवा असू द्या त्या चालू ठेवा. आणि आता प्रकट दिनानिमित्त सुद्धा तुम्ही काही सेवा करा, नक्कीच करा, मी तुम्हाला सांगेन ताई. कारण बघा प्रकट दिनानिमित्त स्वामी तत्व हे हजार पटीने जागृत असतं, त्यामुळे तुमची नक्कीच म्हणजे आता तुम्ही जे केला असेल 11 गुरुवारचे केला असाल व्रत, तारक मंत्राचं केलं असेल, पण स्वामी आता ह्या पिरियडमध्ये आपण जे काही सेवा करतो तर त्याचं फळ नक्कीच आपल्याला भेटतं. तर असा भरपूर भक्तांचा अनुभव आहे. तर तुम्ही प्रकट दिनानिमित्त सुद्धा तुम्ही स्वामींच्या सेवा चालू ठेवा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटेल. बघा काय होतं, बरेच जण आहेत स्वामी भक्त, ते आपल्या स्वामींची सिरियल त्यांनी बघितलीच असेल. आता मला म्हणजे त्यामध्ये एक प्रसंग आहे बघा की त्या म्हणजे स्त्रीचं मला आता नाव आठवत नाही, पण तिचा नवरा हा व्यसन करत असतो. त्यावेळेस म्हणजे तिला खूप दुःखातून संकटांना तिला तोंड द्यावं लागत असतं. म्हणजे ती स्वामींचं म्हणजे दत्त महाराजांचं ती खूप त्यांची सेवा करत असते, तिचे कर्म चांगले असतात या जन्मातले. तर जेव्हा स्वामी तिला भेटतात ना, तर ती महिला स्वामींना विचारते की स्वामी मी कुठे चुकले, मी माझे कर्म चांगले आहेत, मी सगळ्यांची चांगली वागते, मी तुमची भरपूर सेवा करते, तरी माझ्या वाट्याला हे दुःख का, या अडचणी का? त्यावर स्वामी उत्तर देतात त्या महिलेला, तू या जन्मात चांगले कर्म करतेस, चांगली माझी सेवा करतेस, पण तू जे भोगतेस ते फक्त ह्या जन्मातलं नाही आहे, तर तुझ्या बऱ्याच जन्मातले जे भोग आहेत तर ते तुला भोगावेच लागतील. काही वेळेस काय होतं, माझ्यासोबत सुद्धा होतं, म्हणजे मी एखादा संकल्प करते, एखादी इच्छा करते, स्वामींकडे मागते, तर त्या इच्छा कधी कधी पूर्ण होत नाहीत. बऱ्याच इच्छा पूर्ण केल्यात स्वामींनी माझ्या, पण एखादी इच्छा स्वामींनी माझी म्हणजे मी जेव्हा मागितलं त्यावेळेस त्यांनी पूर्ण केलेली नाही. तर हे असं का? कारण बघा प्रत्येक गोष्टीची ना वेळ असते. काय असतं, काही गोष्टी आपल्याला कधी द्यायच्या हे कधी द्यायचं आहे अगोदरच ठरलेलं असतं. काही आपले भोगसुद्धा असतात, ते भोग आपल्याला संपवायचे असतात. आपल्या काहीतरी वाईट कर्मामुळे ही इच्छा असू द्या, आपलं काही सुख आहे ते आपल्याला बघायला भेटत नसतं. तुम्ही संकल्प केला, सेवा केला तरीसुद्धा स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली नाही तरी काही हरकत नाही, पण नक्कीच तुमची स्वामी सेवा नक्कीच पूर्ण करतील, माझा असा विश्वास आहे त्या ताईंबद्दल. मी त्या ताईंना कळकळून एवढं सांगेल की तुम्ही म्हणजे स्वामींची आज मी तुमच्यासोबत एक सेवा शेअर करणार आहे, तर तुम्ही ती सेवा नक्कीच करून बघा किंवा तुमच्या इतर सेवा चालू असतील त्यासुद्धा तुम्ही करा. पण बघा, तुम्ही या सेवा करताना स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवा. सगळे म्हणजे जे कोणी स्वामींची सेवा करतात त्यांनी स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे म्हणजे स्वामी आपलं कधीच वाईट करणार नाहीत. स्वामी आज नाही उद्या देतील आपल्याला त्या गोष्टी. पण बघा, स्वामींनी आपल्यासाठी खूप आपण जे मागतो त्याच्यापेक्षा खूप चांगलं आपल्यासाठी स्वामींनी ठरवलेलं असतं, खूप चांगलं त्यांचं प्लॅनिंग असतं. त्यामुळे आज त्यांनी दिलं नाही तरी खचायचं नाही आपण, म्हणजे संकल्प करून आपण ही सेवा करूयात. म्हणजे ज्यांना अशा अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत काही, किंवा आपल्याला बघा हे फक्त स्वामींचे आभार मानण्यासाठी सुद्धा स्वामी आपल्याला ही सेवा करता येते. तर ही तारक मंत्राचीच सेवा आहे, पण त्यासोबत मी थोडं ॲडिशन सांगणार आहे. बघा, आपण तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला बनवायचं आहे. तारक मंत्र म्हणजे काय आहे प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती आहे. तारक मंत्र हा तारणारा असा मंत्र आहे. स्वामींनी हा तारक मंत्र भक्तांना दिला, आपल्याला दिला, आपल्याला जगण्याचं बळ देत असतात, आपल्याला नवीन उमेद देत असतं हे तारक मंत्र. तर तारक मंत्र तुम्ही म्हणताना सुद्धा पूर्ण फील करून म्हणा, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून म्हणा, त्यावेळेसच तुम्हाला वाटेल की ह्या तारक मंत्र म्हणते तर याच्यामध्ये म्हणजे तुम्ही तारक मंत्र म्हणला तर बघा अगदी असं एनर्जी आल्यासारखी वाटते आपल्याला, सगळं ठीक होणार असा विश्वास सुद्धा आपल्याला येत असतो. तर आता तुम्ही आज हा व्हिडिओ जेव्हा केव्हा बघताय, जेव्हा केव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरुवात केली तरी चालेल. तर बघा, त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहे. संकल्प करताना आपल्याला आपली इच्छा आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, आपली इच्छा सांगायचं स्वामींना. आता जी काही तुमची इच्छा आहे ती स्वामींना सांगा, मनापासून सांगा, असं मनापासून सांगा. आणि तुम्ही आता हे तारक मंत्राचे जे तीर्थ बनवणार आहात तर ते किती दिवसांची सेवा तुम्ही करणार आहात. 11 दिवसांची सेवा करू शकतात, 21 दिवसांची करू शकतात, 51 दिवसाची, 108 दिवसाची, 45 दिवसांची सुद्धा सेवा तुम्ही करू शकतात.
म्हणजे आता प्रकट दिनापर्यंतच सेवा करायची असं काही नाही, तुम्ही त्याच्यानंतरही तुमची सेवा ही कंटिन्यू ठेवू शकता. 45 दिवसांची सेवा बोलला असेल तर जेवढे प्रकट दिनाच्या अगोदर होतील तेवढं करायचं आणि त्याच्यानंतर कंटिन्यू आपल्याला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी वगैरे केला, त्याच्यानंतर आपल्याला बघा तुम्हाला आयुर्वेदिक अगरबत्ती तुमच्याकडे असतील अवेलेबल किंवा तुमच्या मार्केट तुमच्या जवळपास कुठे भेटत असतील तर नक्कीच तुम्ही आणा. ज्यांना अगरबत्त्या आयुर्वेदिक अगरबत्त्या भेटलेल्या नाहीत त्यांनी काय करायचं, त्यांनी हा विभूती असते ती पाण्यात टाकायची असते तर ती नाही टाकली तरी चालेल. तुम्ही ग्लास घ्या, तांब्या घ्या, काचेचा घ्या, स्टीलचा घ्या, चांदीचा घ्या, कोणत्याही धातूचा घेतला तरी चालेल. आपल्याला ग्लासामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे किंवा तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपला हात अशा पद्धतीने म्हणजे ग्लासावरती ठेवायचा आणि आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आपलं लक्ष फक्त आपल्या तारक मंत्रावर असायला पाहिजे. पूर्ण विश्वासाने म्हणायचं, श्रद्धेने म्हणायचं आणि स्वामी तुमची यावेळेस तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार या भावनेने हा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणला, त्याच्यानंतर त्याच्यावरती काहीतरी झाकून ठेवा, म्हणजे एखादी छोटी प्लेट काहीतरी त्या पाण्यावरती ग्लासावरती झाकून ठेवा, कारण आपण त्या पाण्याला एनर्जी दिलो आहे, तारक मंत्राची एनर्जी दिलो आहोत, तर ही एनर्जी परत बाहेर पडायला नाही पाहिजे, यातली एनर्जी कमी नाही व्हायला पाहिजे, यासाठी आपल्याला ते पाणी झाकून ठेवायचं आहे. आणि स्वामींच्या म्हणजे आपल्या उजव्या साईडला किंवा साईडला किंवा स्वामींची जिथे मूर्ती आहे फोटो यांच्या स्वामींच्या डाव्या साईडला हे पाण्याचा ग्लास आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे 10 मिनिट ठेवा, 10 मिनिट ठेवा किंवा 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्ही तिथं ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर बघा आता जेव्हा कोणाला आता तुमच्या मिस्टरांना तुम्हाला हे पाणी द्यायचं आहे किंवा इतर ज्या व्यक्ती आहेत तुमच्या घरातील व्यसन करतायत किंवा बघा आपल्या घरातील आपण प्रत्येकजण सगळेजणच आपण हे तीर्थ घेऊ शकतो. अगदी आपल्याला आजार पण येणार नाही, आपल्या मनात वाईट विचार येणार नाहीत, आपण नेहमी फ्रेश राहू, आपल्या मनातील जी सगळी मरगळ आहे ती सुद्धा निघून जाते, आपलं आरोग्य चांगलं राहतं. यासाठी प्रत्येकाने हे तीर्थ घ्यावं. तुम्ही थोडं थोडं सगळ्यांना हे पाणी देऊ शकता, तीर्थ देऊ शकतात. तुम्ही आयुर्वेदिक अगरबत्ती वापरलेली असेल तर त्या आयुर्वेदिक अगरबत्ती तेव्हा तुम्ही जेव्हा तारक मंत्र म्हणत असता तेव्हा तिथे अगरबत्ती लावायची आहे आणि त्याची जी विभूती पडते थोडी किंचित विभूती घेऊन त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर तुम्ही अगरबत्ती न लावता ही सेवा केलेली असेल तरी फक्त आपल्याला हे पाणी सगळ्यांना प्राशन करायचं आहे. आता बघा, तुम्ही समजा तुमच्या घरी कोणी मद्यपान करते म्हणून ही सेवा केला असेल तर तुम्ही हे पाणी त्यांना देताना कसं द्यायचं, तर तुम्ही त्या पाण्याला ना म्हणजे 21 वेळेस, आता तुम्ही जेव्हा केव्हा पाणी देणार त्यावेळेस 21 वेळेस तुमची इच्छा त्या पाण्याला, त्या पाणी समोर घ्यायचं आणि म्हणायचं. बघा, पाण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर खूप जास्त असते. तुम्ही त्या पाण्याला पॉझिटिव्ह बोललात तर ते जेव्हा तुम्ही ग्रहण ते पॉझिटिव्ह होईल आणि तुम्ही जेव्हा केव्हा ते पाणी प्याल त्यावेळेस तुमच्यामध्ये हळूहळू पॉझिटिव्ह चेंजेस होतील. तुम्ही त्या पाण्याला निगेटिव्ह बोलला तर निगेटिव्ह, ते पाणी पिल्यानंतर निगेटिव्ह तुमच्यामध्ये हळूहळू बदल होतील. त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हच बोलायचं आहे. तुम्हाला आता तुम्ही त्या व्यक्तीला पाणी देणार आहात तर हातात ग्लास घ्यायचा तो आणि आपल्याला 21 वेळेस आपल्याला तुमची इच्छा बोलायचं. एक्झाम्पल बघा, माझ्या मिस्टरांनी म्हणजे आनंदाने मद्यपान करणं सोडलं आहे. माझ्या मिस्टरांनी आनंदाने मद्यपान करणं सोडलं आहे म्हणजे त्यांच्या स्वतःच्या मनाने त्यांनी सोडलं आहे असं म्हणू शकतात. म्हणजे माझ्या मिस्टरांनी स्वतःच्या मनाने हे व्यसन करणं सोडलं आहे. जे काही व्यसन तुम्ही असेल त्यांना तर ते व्यसन करणं सोडलं आहे. तुम्ही 21 वेळा बोला, पाण्याकडे बघून तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला 21 वेळेस thank you, thank you God, thank you Swami Samarth, thank you Swami Samarth, thank you Swami Samarth, thank you Swami Samarth हे आपल्याला 21 वेळेस म्हणायचं आहे. आणि ते झाल्यानंतर 3 वेळेस तुम्हाला फूक मारायची आहे त्या पाण्यावरती. आपल्याला हे पाणी आपल्या ज्या व्यक्तींना द्यायचं आहे त्या व्यक्तींना द्यायचं आहे. बघा, आणखीन एक याच्या जोडीला म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही लाल पेन वापरा किंवा हिरवा पेन वापरायचा आहे आपल्याला यासाठी. आणि आता आपण जे काही बोलतो पाण्याला बघून आपण 21 वेळेस जे काही बोललं आहे तर ते आपल्याला एका वहीवर लिहायचं आहे. तर बघा, तुम्ही सकाळी 3 वेळेस ते वाक्य लिहायचं, दुपारी 6 वेळेस ते वाक्य लिहायचं आणि संध्याकाळी किंवा रात्री झोपताना तुम्हाला 9 वेळेस हे वाक्य लिहायचं आहे. सकाळी 3 वेळेस, दुपारी 6 वेळेस आणि रात्री झोपताना तुम्हाला 9 वेळेस हे वाक्य लिहायचं आहे. म्हणजे त्यासाठी लाल किंवा ग्रीन पेन वापरायचा आहे. अट्रॅक्ट करण्याची पॉवर असते आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या म्हणजे सत्य घडतात. तर या गोष्टीसुद्धा त्या आपण तारक मंत्राची सेवा करतोच आहे, त्यासोबत आपल्याला हे सुद्धा काम करायचं आहे. प्रत्येकाला आपला संसार सुखाचा व्हावा असं वाटत असतं, तर या आपला संसार सुखी व्हावं यासाठी आपल्याला हे थोडेसे कष्ट करायचे आहेत आणि ते तुम्ही नक्कीच कराल अशी माझी अपेक्षा आहे. ज्यांना तुमची स्वामी नक्कीच इच्छा पूर्ण करतील, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील, तुमचे सगळं संकट नाहीसे होतील आणि तुमचा संसार हा खूप सुखाचा आनंदाचा होणार आहे. स्वामीचरणी मी प्रार्थना करते. ही माझी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. का जेवढं स्वामी समर्थांचं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील संकट, दुःख हे लवकर कमी होतात. धन्यवाद.